रामराम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत किंवा घडत आहेत त्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. आणि त्यातल्या त्यात मनोज जरांगे पाटलांनी एक गाव एक उमेदवार ही जी संकल्पना मांडली, ह्या संकल्पनेबद्दल आपण एक थोडं 2-4 मिनिटामध्ये आपण बोलणार आहोत ह्या गोष्टीमध्ये. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक गाव एक उमेदवार अशी जी संकल्पना तयार केलेली आहे, तर ही संकल्पना कशी आहे तुम्ही मला सांगा. माझ्या हिशोबाने संकल्पना गुड आहे, त्याच्याबद्दल काय डाऊट नाही, परंतु ह्या संकल्पनेचा कोणाला फायदा होईल हेही आपण विचारात घेतलं पाहिजे खरं तर. आणि मी जसं पहिल्यांदा बोललो होतो, माझा बघा वैयक्तिक कुठल्याही व्यक्तीला विरोध नाही किंवा एक वैयक्तिक कुठल्याही पक्षाला विरोध नाही आहे. मी सरकारमधल्या असलेल्या पक्षांबद्दल एवढ्यासाठी बोलतो कारण आपल्या ज्या मागण्या आहेत ते सरकारमध्ये असलेलेच व्यक्ती पूर्ण करू शकतात, विरोधी पक्षातले असलेले लोक पूर्ण करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे लागून किंवा त्यांना मागून त्या गोष्टीचा काहीच अर्थ नाही आहे. म्हणून मी जे सरकारमध्ये आहेत त्यांना भांडतो आणि आपण जे सरकारमध्ये आहेत त्यांच्यावरती हक्क असू शकतो आपला, दाखवू शकतो, कारण ते आपले आहेत, आपल्या सरकारचे लोक आहेत ते. म्हणून मी त्यांच्याकडे काय मागत असतो किंवा त्यांच्याशी भांडत असतो. ह्याचा अर्थ मी कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही व्यक्तीचा वैयक्तिक विरोधी नाही. मी समाजाचं भलं व्हावं आणि समाजाची कामं सरकारने करावीत तर आपण त्यांना बोललंच पाहिजे. तर ह्या गोष्टीचं तुम्ही पण मला सांगा की काय विचार आहे तुमचे याबद्दलचे. दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने बोललेत की एक गाव एक उमेदवार अशी त्यांची संकल्पना आहे. जसं आता परभणीमध्ये 94 गाव आहेत, तर त्या 94 गावांनी एक ठरवलं आहे, असं ठरवलं आहे की आम्ही 94 उमेदवार लोकसभेला निवडणुकीला उभं करणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, जर एका लोकसभा मतदारसंघामध्ये 2 ते 3 उमेदवार असतील तर ऑलरेडी त्या 3 उमेदवारामध्ये आपलं मतविभाजन झालेलं असतं, ठीक आहे. म्हणजे अर्धे लोक ह्या पक्षाला जातील, अर्धे लोक त्या पक्षाला जातील, अर्धे लोक अपक्षाला जातील. तर आपण जर 94 उमेदवार तयार केले तर त्याच्यातले बघा प्रत्येकजण निवडून येऊ शकतो का? नाही, त्या फक्त निवडून एक जण येणार. तर 94मधले समजा 10 10 10 10 असे जर आपण मतं डिवाईड केले आणि समजा जर एखाद्या आपल्या बघा आता आपण केंद्रातलं सरकार निवडणार आहे ह्या गोष्टीमुळे, तर केंद्रातलं सरकार हे चांगलं असावं, सुदृढ असावं, अभ्यासू व्यक्तिमत्व असावं आणि चुकून एखाद्या चुकीच्या व्यक्तीच्या हातात जर देश गेला तर त्याचे परिणाम काय होतील याचाही विचार आपण करावा. आणि मी वैयक्तिक आता बोललं तर तुम्हाला कसं वाईट वाटेल किंवा तुम्ही असं बोलाल की बघा हा एखाद्या पक्षासाठी आता काम करायला लागला, तर असं काही बिलकुल नाही आहे. फक्त हा विचार करून करा की आपला देश कुणाच्या हातात द्यायचं आहे. आणि देश 70 वर्षापासूनचा इतिहास बघा, आता मागच्या 10 वर्षाचा इतिहास बघा, डेफिनेटली काही चुका झालेल्या आहेत गव्हर्नमेंटकडून, BJP गव्हर्नमेंटकडून असतील किंवा इतर कुठल्या गव्हर्नमेंटकडून असेल, डेफिनेटली चुका झाल्या असतील, परंतु त्या चुकांचा ग्राफ आणि बाकीच्या गोष्टींचा ग्राफ हा जर चेक करून आपण बघितलात तर आपल्याला डेफिनेटली त्यातून एक उत्तर मिळेल. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की त्या 94 म्हणजे असं समजा की एक गाव एक उमेदवार लोकसभेला आपण उभा केला तर चुकून जर एखाद्या आपल्या दुश्मनीमुळे किंवा आपल्या रागामुळे जर एखादा चुकून व्यक्ती निवडून गेला तर त्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्या गोष्टीचे किती परिणाम बघायला मिळतील ह्याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. तशी संकल्पना चांगली आहे, परंतु मला वाटतं की ही संकल्पना लोकसभेच्या वेळेला न करता विधानसभेच्या वेळेला करायला पाहिजे. कारण लोकसभा बघा देशाचं पंतप्रधान निवडतं, बरोबर आहे, आणि देशाचा पंतप्रधान हा सक्षम असावा, जसं आपले पाकिस्तानमधून अभिनंदन, कॅप्टन अभिनंदन यांना सोडवण्यात जो भारत सरकारने जी भूमिका निभावली, आत्ताची गोष्ट घ्या, कुवेतमध्ये का आपल्या बाहेरच्या देशामध्ये कुठेतरी एक 6 पूर्व नौसैनिकांना फाशी देण्यात आली होती. कुवेत नाही, दुसरं कुठला तरी देश आहे मला वाटतं, मला माहिती नाही, तुम्ही कमेंट करून सांगा ना की आठवत नाही मला तो सध्या. तर त्या देशातील फाशीची शिक्षा झालेल्या सैनिकांना भारतात परत घेऊन येणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. तर असे खूप सारे गोष्टी आहेत ज्या आपल्या भांडणाच्या किंवा आपल्या रागाच्या ग्राफच्या खूप वरती निघून जातात, कारण देशाचं शेवटी संरक्षण झालं तरच आपल्या समाजातील गोष्टी निघणार आहे, समाजाच्या मागण्या मान्य होणार आहेत. तर आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण डेफिनेटली ही गोष्ट करू शकतो. डेफिनेटली आपण विधानसभेमध्ये एकमेकाची मतं काढू शकतो आणि भांडूही शकतो की आम्हाला हा मुख्यमंत्री नको आहे किंवा आम्हाला तो मुख्यमंत्री नको आहे, परंतु लोकसभेच्या बाबतीत असं गोष्ट व्हायला नको पाहिजे. ठीक आहे, यावरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं हे करत नाही आहे, सांगत नाही की तुम्ही एकाच पक्षाला मत द्या. तुम्ही सगळे सुदृढ आहात, 18 वर्षाच्या वरची तुम्ही आहात, त्यामुळे तुम्ही मतदान करताय आणि त्याच्यामुळे डेफिनेटली तुम्ही हा विचार करून करा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. आणि समाजाचा आपला आरक्षणाचा विषय असेल किंवा इतर कुठल्या मागण्या असतील, हा राज्यातील विषय आहे आणि देशाचा विषय वेगळा आहे. म्हणजे देश पातळीवरती हा विषय नाही आहे, हा आपला राज्याच्या मुख्यमंत्र्याशी आपलं भांडण आहे किंवा राज्य सरकारशी आपलं भांडण आहे. तर देशाचं पंतप्रधान निवडताना ह्या गोष्टीला मला वाटतं मदत नाही आणलं तर चांगलं होईल. तुमचे विचार काय आहेत मला डेफिनेटली कमेंट करून सांगा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो. ठीक आहे, जय शिवराय, जय मल्हार.